हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त कुकरमध्ये झटपट अशी आहे ना आपण लापसी बनवणार आहे आणि ही लापसी आहे ना अजिबात चिकट होत नाही, एकदम परफेक्ट असं प्रमाणामध्ये मी दाखवलेली आहे. इथे मी काजू घेतलेत, बदाम घेतलेत आणि खोबरं घेतले. खोबऱ्याचे आहेत ना असे पातळ असे छोटे छोटे आहेत ना काप करून घेतलेले आहेत, हे बघा. आणि काजू आणि बदामसुद्धा आहेत ना जास्त काही बारीक करून घेतलेले आहेत, तसेच अख्खे अख्खे ठेवलेले आहेत. आता कुकरमध्ये ना तूप टाकूयात. तूप आहे ना आपलं थोडंसं गरम झालं, आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना काजू, बदाम आणि खोबऱ्याचे काप आहेत ना ते टाकूयात. तूप आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं पाहिजे आणि हे छान मीडियम गॅसवरती आपल्याला आहे ना एकसारखं हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मस्त क्रंची असं भाजून घ्यायचं आहे. छान असं हे भाजलेलं आहे. आता इथे मी आहे ना लापसीचा जो रवा भेटतो ना तो घेतलेला आहे. हे बघा, अर्धी वाटीपेक्षा आहे ना थोडा जास्ती रवा घेतलेला आहे, पाहू शकता. आता काजू, बदाम आणि खोबरं आहे ना तेही छान असं भाजलेलं आहे, पाहू शकता. ह्याच्यापेक्षा जास्त काही भाजू नका, हे बघा, मस्त असं आता व्यवस्थित असं आपण ह्याच्यामध्ये ना हे रवा जो आहे ना तो टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला आहे ना हा रवा आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा आपला फुलू द्यायचा, म्हणजे जी लापसी आपण बनवतो ना ती अजिबात चिकट होत नाही आणि एकदम फुललेली जाते आणि मस्त हलकी फुलकी होते. हे बघा, मस्त असा रवा आपला भाजलेला आहे आणि कलरही चेंज झालेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. तर अर्धा डब्बा जो आपण घेतलेला आहे ना त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त असा रवा होता, तर मी ते 4 पट पाणी टाकणार आहे. आता तुम्ही इथं कोणतंही भांड्याचं माप घेऊ शकता. एक वाटी जर तुमचा रवा असेल तर 4 वाटी तुम्ही पाणी टाका. एकदम परफेक्ट असं माप आहे. अजिबात जास्त पातळही आपली लापसी होत नाही किंवा अशी कच्चीही राहत नाही, एकदम व्यवस्थित अशी होते. व्यवस्थित असं मिक्स करूयात. गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. आता गुळाचं प्रमाण आहे ना इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण लापसी आहे तर थोडं जास्त गोड असेल तरी काही हरकत नाही. गूळ टाकलेला आहे, व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकली, पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. एकसारखं असं आहे ना व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून घेऊयात. आणि कुकरच्या आपल्याला आहेत ना 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांची काही गरज नाही, अगदी 2 शिट्ट्यांमध्ये ना आपली लापसी छान अशी शिजली जाते. तर 2 शिट्ट्या आपल्या इथे आहेत ना बघू शकता झालेल्या आहेत.
कुकर आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचा. जी वाफ असते ना ती वाफ अशी मनानं जिरली पाहिजे, वाफ काढून घ्यायची. हे बघा आणि बघू शकता मस्त अशी आपली लापसी आहे ना तयार झालेली आहे. तर आपण आहे ना उलटण्याने व्यवस्थित असं हे हलवून बघूयात. तर पाहू शकता अजिबात चिकट झाली नाही आणि मस्त अशी झालेली आहे. मस्त गरमागरम लापसी. आणि ह्याच्यावरती जर तुम्हाला आवडत असेल तर दूध टाका, खूप सुंदर अशी लागते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीनं तुम्ही ही लापसी करून बघा आणि एकदम पौष्टिक आणि हेल्दी अशी आपली लापसी आहे. मस्त अशी गुळाची लापसी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.